नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, प्रत्येकाला वाटतं की माता लक्ष्मीने माझ्या घरात अखंड वास करावा, यासाठी आपण महिलांनी अगदी मनोभावे हे चार गुरुवारचं व्रत केलेलं आहे. मग आता येत्या सव्वीस डिसेंबरला आला आहे चौथा गुरुवार. मग या गुरुवारी आपल्याला जे पूजन आहे ते कसं करायचं, यासोबत जे उद्यापन आहे ते कसं करायचं, उद्यापन करायच्या दिवशी आपली जी पूजा आहे ती मांडायची का, उद्यापनाला आपण काय काय साहित्य ठेवायचं, काय द्यायचं, जे साहित्य आहे ते कुणाला द्यायचं, किंवा जे नारळ आहे ते नारळाचं काय करायचं, पोथीचं काय करायचं, तांदूळाचं काय करायचं, असे अनेक प्रश्न अनेक महिलांना पडले आहेत. कारण कुणी हे व्रत अगदी परंपरेनुसार म्हणजे पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी, कुणाचं पाचवं वर्ष असणार आहे, पण जे कोणी नवविवाहित महिला आहे त्यांचं हे व्रत पहिल्याच वर्षी असणार आहे. मग त्यांना अनेक प्रश्न पडले आहेत की हे जे साहित्य आहे त्या साहित्याचं आम्ही काय करायचं. बघा मंडळी, तेच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, अनेक महिला अगदी मनोभावे महालक्ष्मीचं व्रत करत असतात. घरात सुख शांती समृद्धी यावी, घरातली दरिद्रता दूर व्हावी, घरात पतीची मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. आणि ती महिला अगदी मनोभावे या महालक्ष्मीच्या व्रताचा अगदी नियम अटीतटी ठेवून उपवास करत असते. यासोबतच येत्या सव्वीस डिसेंबरला आला आहे उद्यापन. उद्यापन करायचं कसं, बघा सकाळी आपल्याला उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपली रोजची कामं आटपायची आहे, आपल्या अंगण जे आहे त्या अंगणात पाणी टाकून थोडं हळदीचं पाणी टाकून त्यासोबतच आपल्याला छोटीशी सुंदरशी रांगोळी काढायची आहे. हळदीचं लेपन होत असेल, गुरुवार आहे, करा, हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला दिवा लावायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातली देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण जी पूजा मांडतो महालक्ष्मी व्रताची, ती पूजा आपल्याला मांडायची आहे. जसं आपण तीन गुरुवार ही पूजा मांडणी केली आहे तशीच मांडणी आपल्याला करायची आहे. तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही त्या दिवशी जी आपल्याकडं महालक्ष्मी आहे, पंचधातूची, चांदीची किंवा जेही कॉईन आहे, शिक्का आहे, त्याचं तुम्हाला पाण्याने, दुधाने, पंचामृताने श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. बघा मंडळी, तुम्ही अगदी मनोभावे ह्या जे तीन महालक्ष्मीचे व्रताचा उपवास होता तो केला होता, पण तुम्हाला या चौथ्या गुरुवारी न चुकता आपली जी महालक्ष्मी आहे तिला यथासांग श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. तीन वेळा करा, पाच वेळा करा, सात वेळास करा, अकरा वेळेस करा, पण तुम्हाला न चुकता या दिवशी श्रीसुक्ताचा अभिषेक महालक्ष्मीला करायचा आहे. श्रीसुक्ताचा अभिषेक केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. त्यानंतर आपल्याला यथासांग पूजा मांडायची आहे, दिवेला प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला स्वच्छ पुसून धूप, दीप, गंध, अक्षदा लावायची आहे, अर्पण करायची आहे. फोटोला हार असेल तर फोटोला हार घाला. त्यानंतर कमळाचं किंवा गुलाबाचं फूल असेल तर माता लक्ष्मीला अर्पण करा. त्यानंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रसुद्धा तुम्ही पूजेत ठेवा. हत्ती असेल, माता लक्ष्मीचं वाहन हत्ती आहे तुमच्याकडे, जर गजलक्ष्मी तुमच्या देवघरात असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथं ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सुंदर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य आरती आपण संध्याकाळी करणार आहोत. पूजा करायची आहे विधिवत, तुम्हाला जे उपवास आहे तो उपवास करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला जे सुवासिनी आहेत पाच, सात, अकरा, एकवीस जेही तुम्हाला शक्य असेल ते सुवासिनीला घरी संध्याकाळी हळदी कुंकवाला बोलवायचं आहे. आता हळदी कुंकवाला बोलवायच्या आधी तुम्ही जर तुमच्याकडे कुमारिका असेल, तुम्ही जर जेवू घालत असेल तर तुम्हाला या दिवशी जेवू घालायचं आहे. आता अनेकांना प्रश्न पडला आहे, येत्या चौथ्या गुरुवारी एकादशी आली आहे, एकादशी आल्यानिमित्त आम्ही जो उद्यापन आहे ते करायचं का? हो, तर तुम्हाला उद्यापन करायला चालतं, कारण ज्या महिलांना एकादशीचा उपवास आहे त्यांचा सुटत नाही, पण ज्या महिला एकादशी करत नाही त्यांचा उपवास हा त्या दिवशीच सुटतो आणि माता लक्ष्मीचा आणि एकादशीचा काही संबंध येत नाही किंवा असं काही पुस्तकात लिहिलेलं नाही, पण जेही उद्यापन आहे ते आपल्याला चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी करावंच लागतं. आणि या डिसेंबर महिन्यात दोन हजार चोवीसला फक्त चार गुरुवार आले आहे, त्यामुळे आपल्याला जे उद्यापन आहे हे चौथ्या गुरुवारीच करायचं आहे. त्यानंतर विधिवत विधिसांग पूजा करायची आहे. आता ज्या महिला येणार आहेत, सुवासिनी येणार, त्यांना आपल्याला काय द्यायचं? बघा महिलांनो, तुमच्याकडून जीही सुवासिनीचं भेटवस्तू आहे ती तुम्ही देऊ शकतात. तुम्ही कानातले, टिकली, जे गंध पावडर, कंगवा, तेल, यासोबत बांगड्या सुवासिनीच्या अतिशय महत्त्वाचे म्हणजे तुम्ही बांगड्या लाल, पिवळ्या, हिरव्या बांगड्या देऊ शकतात. त्यासोबत हातरुमाल, नेल पेंट, मेहंदीचा कोन, ज्याही सुवासिनीच्या वस्तू असतात त्या तुम्ही देऊ शकतात. यासोबतच आपल्याला एक पान घ्यायचं आहे नागवेलीचं, किंवा रुमाल असेल तर रुमाल देखील घेऊ शकतात. आपल्याला रुमाल घ्यायचा आहे, रुमालावर आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये खारीक वाटी, सुपारी, एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्यानंतर आपण जर गुलाबाचं लाल फूल आणलं असेल ते द्यायचं आहे. त्यासोबत एखादं फळ, केळी किंवा सफरचंद, जेही तुम्हाला फळ आहे ते फळसुद्धा आपल्याला त्यात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ज्या बांगड्या किंवा एखादी जी वस्तू आणली आहे, साडी पिन, नेल पेंट, जी ही वस्तू आहे ती वस्तू त्यात ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्या आपली ओटी लावून त्या सुवासिनीला ती ओटी द्यायची आहे. आणि त्या ओटी दिल्यानंतर त्या सुवासिनीचा आपल्याला विधिवत नमस्कार करायचा आहे, त्यांच्या पाया पडायचा आहे. त्यानंतर आपल्या सात किंवा पाच किंवा अकरा ह्या सुवासिनीला ह्या वस्तू द्यायच्या आहे. तुम्हाला जेही शक्य असेल भेट भेटवस्तू तुम्ही त्या भेटवस्तू देऊ शकता. असं नाही की मी सांगते म्हणून द्या, तुमच्याकडून शक्य होत असेल तर अवश्य द्या, नसेल शक्य तर तुम्ही अगदी तांदूळाने देखील त्या सुवासिनीची ओटी भरू शकतात. फक्त आपला सगळ्यात महत्त्वाचं काय की आपल्याला ओटी भरणं गरजेचं आहे, त्यामुळे ओटी तुम्हाला जे शक्य असेल तुम्ही ते टाकू शकतात. त्यानंतर त्यांना विधिवत नमस्कार करायचा आहे. बघा म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या सुवासिनीला यथासांग भोजन देऊ शकतात. नसेल तुम्हाला भोजन शक्य तर तुम्ही चहा देऊ शकतात. ते जर दूध खीर काही केली असेल तर तुम्ही त्या देऊ शकतात, कारण माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर त्या दिवशी तुमच्याकडून खीरीचं दान करता आलं अतिशय उत्तम. त्या सुवासिनी आहेत त्यांना खीर तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर जर कुमारिका असेल तर तुम्ही पाच, सात, अकरा कुमारिकाला जेवू घालू शकतात. यानंतर तुमचं घरातलं जे नैवेद्य आरती आहे ते आटपून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर एकादशीचं व्रत नसेल तर तुम्ही उपवास सोडू शकता. एकाद एकादशीचं व्रत असेल तर तुम्ही सोडू शकत नाही.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला जी पोथी आहे, जी पूजा आहे ती मांडणी आहे ती उचलायची आहे. मग आता ती उचलायची आहे किंवा विसर्जन करायचं आहे, मग कसं करायचं? सगळ्यात प्रथम आपले सकाळी स्नान झाल्यानंतर देवाजवळ बसायचं आहे, तिथली जागा जी आहे ती पुसून घ्यायची आहे, तिथे एक सुंदर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या पूर्ण पूजेला हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्याला जी एक फुलवात आहे, फुलवात आणि धूप आपल्याला ओवाळायचं आहे, घंटी वाजवायची आहे. त्यानंतर ते सगळं खाली ठेवून द्यायचं आहे. हातामध्ये उजव्या हातामध्ये थोडीशी अक्षदा घ्यायची आहे आणि अक्षदा घेतल्यानंतर तुम्हाला जोही देव देवीचा मंत्र येतो, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हाला या मंत्राचा जप एका या मंत्राचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जे अक्षदा आहे त्या अक्षदा आपल्याला माता लक्ष्मीच्या अंगावर, फोटोवर आणि त्यासोबतच कलशावर टाकायचा आहे. आणि थोडासा कलश आपल्या डाव्या साईडनी थोडासा सरकवायचा आहे. याने काय आहे, आपल्या जी पूजा आहे त्याची आपण उठवायची आहे. त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपले सगळे जे पूजा आपण केली होती त्यासोबत आपल्याला एखादा शक्य असले तर आधी सगळ्यात आधी आपल्याला नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. काही गोडाधोडाचा नैवेद्य असेल तर तुम्ही तो नैवेद्य गोडाधोडाचा दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आधी जे पूजेवर आपण फुलं टाकली आहे ते सगळे फुलं प्रथम काढून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्या एक एक वस्तू आहेत, शंख घंटी आपल्याला देवघरात ठेवायची आहे, गजलक्ष्मी उचलायची आहे, त्यानंतर श्रीयंत्र आहे ते उचलून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर श्रीयंत्राचं या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर त्यावर कुंकुमार्चन केलं असेल कुंकुमार्चन केलं असेल त्याचं जे कुंकू आहे ते आपल्याला एका डब्बीत काढून घ्यायचं आहे आणि रोज घरातल्या कुलश्रीनं ते जे कुंकू आहे ते कपाळी लावायचं आहे. असं केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या, अनेक गोष्टी, अनेक वाईट गोष्टी आपल्यापासून दूर राहत असतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे फळं आहे ही फळं तुम्ही घरामध्ये खाऊ शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं जे कलश आहे त्या कलशातलं पाण्याचं काय करायचं, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येण्यासाठी आपल्या पूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये जे पानं आहेत आपण त्यात नागवेलीचे किंवा आंब्याचे जे पानं ठेवले आहेत त्या पानाने आपल्या घरात पूर्ण घरात म्हणजे अगदी शेवटच्या घरापासून आपल्या मुख्य दरवाजापर्यंत आपल्याला ते पाणी शिंपडत शिंपडत न्यायचं आहे. पाणी जास्त शिंपडू नका, कुणाच्या पायाखाली जाणार नाही याची विशेष काळजी घ्या. अगदी घराच्या कानाकोपऱ्यात ते पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर ते पूर्ण पाणी आपल्याला झाडाला टाकून द्यायचं आहे. असं कुठे टाकू नका, रस्त्यावर वगैरे कुणाच्या पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर त्यातला जो एक रुपया किंवा तुम्ही जे नाणे टाकले आहेत, सुपारी टाकली आहे ते काढून घ्या. फुलसुद्धा फुलसुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो उचलून घ्यायचा आहे. तुम्ही जर श्रीफळाला नारळाला जर मुखवटा लावला असेल तर तो मुखवटा स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर माता लक्ष्मीची जे हेळणा आहे ती होणार नाही यासाठी तुम्हाला ती माता लक्ष्मीचा जो टोप जो मुखवटा आहे तो तुम्हाला एका त्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे, कारण पुढच्या वर्षी तो आपल्याला पूजेला लागणार आहे. त्यानंतर तो मुखवटा उचलल्यानंतर जे तांदूळ कलशाच्या खाली जे तांदूळ होते त्या तांदूळाचं काय करायचं बघा मंडळी, तुम्ही जर तुमच्या घरात नॉनव्हेज खात असाल तर त्यात हे चुकून टाकू नका. तुम्ही काही एखादी खीर वगैरे करणार असाल तर त्याची गोड खीर करा, आणि त्या खिरीसोबत प्रत्येक आपल्या घरातल्या कुटुंबाने हे तांदूळ खाऊन घ्या. हे तांदूळ खाल्ल्याने आपल्या घरातली दरिद्रता तर दूर होते, पण घरात सुख शांती समृद्धी येते. त्यानंतर जो पाट आहे, ते फोटो आहे तो उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळ आपल्या सगळे व्यवस्थित उचलून घ्यायचा आहे, खाली एकही तांदूळ पडू द्यायचे नाही. त्यानंतर जो कपडा आहे तो काढायचा आहे. त्यानंतर चौरंग आहे तो चौरंग काढायचा आहे. आता आपण जिथं माता लक्ष्मीची स्थापना केली होती ती खालची जागा पवित्र झाली आहे, अगदी पूर्ण जागा पवित्र झाली आहे. पण जो चौरंग होता चौरंगाच्या खालची जी जागा आहे ती पवित्र झाली आहे. त्यामुळं आपल्याला त्या चौरंगाला चौरंगा उचलायचा आहे आणि त्याच्या खालच्या जागेला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर आपल्याला माताला माता लक्ष्मीला आगमन पुनरागमन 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 असं तीनदा म्हणायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर परत एकदा डोकं ठेवून नमस्कार करायचा आहे. आपले हात तिथं दोन्ही हात घ्यायचे आहे, तिथं ठेवायचे आहे आणि माता लक्ष्मीला पुनर् पुनश्च आगमन पुनश्च आगमन पुनश्च आगमन असं म्हणून नमस्कार करायचा आहे. म्हणजे माता लक्ष्मी तू आमच्या घरात परत ये, परत ये, परत ये, आमच्या घरात तुझी अखंड कृपा राहू दे, माझ्या संसारामध्ये कोणतेही विघ्न येऊ देऊ नको, माझ्या मुलाची पतीची प्रगती जी आहे ती होऊ दे, असं म्हणून नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जी रांगोळी काढली आहे ती रांगोळी आपल्याला पुसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला जे मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत आहे ते अगदी मनोभावे करायचं आहे. बघा मंडळी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपलं उद्यापन करायचं आहे. नक्की करा, अवश्य करा. व्हिडिओ कसा वाटला, पूजा कशी वाटली अवश्य कमेंट्स करून करून सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.